हॅलो, आज आमच्या घरी आमची येणार आहे मावशी आणि प्रसाद झालेली आहे आमच्या घरी. हाय करा हाय. हा. या मग लवकर. आताच उतरले आहेत बसमधून, आता पायऱ्या चढत असतील हळूहळू. त्यांची एंट्री कॅच करण्यासाठी मी इथे थांबलेली आहे आणि स्वागतासाठी आमची आई आमच्या दरवाजावर थांबली आहे.
कवर लागलं ना
बघा एंट्री झालेली आहे. प्रसाद कुठं आहे? हॅलो,
चांगलं आहे आताचा प्रवास.
चांगलं आहे मग.
लय वेळ लागला.
हा, किती वेळ किती वेळ झालं वाट पाहत होतो आम्ही तुमची. कसा झाला तुमचा प्रवास?
किती वाजता
नंबर एक एकदम.
एकदम नंबर एक झाला का?
तीन वाजले असते.
हम्म, लय वेळ झाला, इतका वेळ लागतो असते का यायला?
घरून लवकर निघाले म्हणलं तरी अर्ध्याला घरून निघाले.
आठवणी देत नाही ना.
कोण आलं आहे मावच्या भेटीला?
बॅग बॅग बोकांडीवरच बॅग पाहिजे.
मावच्या भेटीला कोण आलं?
माझे पिल्लू आलं, पिल्लू आलं.
बॅग काढते.
एही.
बॅग काढ, बॅग काढ.
हो, नुसतं बॅग.
काय आणलं पिलू बॅग मध्ये?
दादा तुला घ्यायला आलता? दादा तुला दादा तुला घ्यायला आलता?
पिलू बॅग मध्ये काय आणलं मावला?
ये ना, ये ना पिलू माझ्याकडे. पप्पी दे ना मला. हम्म, माझी बाबू.
आणलं मग.
ऍपल आवडते तुला? आवडते का नाही?
हा.
चला आता पाहुण्यांसाठी होत आहे चहा.
तुला येते का चहा बनवायला? हं?
सवय लागले तिकडे इकडे भा भा हे भाजी पोळी तिकडे चहा दूध.
ही कुणाची? मी साडी आणलीच नाही ग Dhammu, लक्षातच नाही माझ्या.
ही कोणाची घातली या?
ही कुणाची?
ओळखू आली तुला आईची साडी?
ओळख आली तुला? ती दुसरी आणली नाही ग मी, दुसरी पुन्हा घेऊन येते. हा?
आपली माऊ ना.
<laughs> माझं घर घाट नांदूरला. हा,
इंजेक्शन आणि दे माऊला इंजेक्शन.
मला इंजेक्शन इथं कमरत दे, कमरत दुखायली कंबर.
खरपून खरपून सोयाबीन सोयाबीन खरपून
चौकी देते मला जानेवारी फेब्रुवारी. इकडे दे चॉकलेट. हा म्हण चल, जानेवारी फेब्रुवारी म्हणून दाखव चल. उभा टाक.
चौकी दिन फेकून मी.
हम्म म्हण. हा हा हम्म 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 हम्म.
बाबा हे नाव आहे.
आठ नंबर.
गुड.
वीस नंबर, आठ नंबर, आठ नंबर.
फोडून देऊ? फोडून देऊ तर चॉकलेट तुला.
Thank you.
Thank you दीदी म्हणा.
Thank you दीदी.
माझी पिनोडी ग मा. फोडून देऊ दादा? फोडून दे रे.
जय महाराष्ट्र.
दा जय महाराष्ट्र.
जय.